जवळपास पाच दशकांहून अधिक काळ sharad pawar राजकारणामध्ये कार्यरत आहेत. या काळामध्ये maharashtraचं राजकारण त्यांच्या भोवती फिरत आलंय. मग ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, sharad pawar फॅक्टर maharashtraच्या राजकारणात महत्त्वाचा मानला गेलाय. आजही वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी sharad pawar रिलेव्हन्स ठेवून असतील तर त्यांच्यातील मुरब्बी राजकारणी किती जिवंत आहे हे लक्षात येतं. sharad पवारांना धोबी पछाड दिल्याशिवाय maharashtraचा गड जिंकता येणार नाही हे भाजपला समजल्यामुळं त्यांनी sharad पवारांची ताकद कमी करण्यासाठी सुरुवातीला अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगानं ajit pawar गटाला दिलाय, तर त्यानंतर sharad pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव निवडणूक आयोगाकडून मिळालेलं आहे. जे उद्धव ठाकरेंसोबत झालं तेच sharad pawar यांच्यासोबत झाल्याची भावना जनमानसांतून प्रकट होताना दिसतेय. आपण स्थापन केलेला पक्ष आपलाच पुतण्या फोडतो आणि त्यावर हक्क सांगतो आणि निवडणूक आयोग देखील तशाच प्रकारचा निर्णय देतो, हा sharad pawar यांना धक्का मानला जातोय. असं जरी असलं तरी पक्ष किंवा चिन्ह जाणं हे sharad पवारांसाठी काही नवं नाहीये. त्यांनी स्वतः देखील अनेकदा याविषयी भाष्य केलेलं आहे. अनेक चिन्हांवर आणि पक्षांच्या नावांवर त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. हा सगळा इतिहास नेमका कसा होता हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो कराल. sharad पवारांचं निम्म्याहून अधिक आयुष्य राजकारणात गेलंय. एक मे एकोणीसशे साठ या दिवसापासून राजकारणात कुठल्या ना कुठल्या पदावर ते कार्यरत राहिलेले आहेत. पुण्यामध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना sharad पवारांचा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यासाठी पुढाकार असायचा. कॉलेजमध्ये असताना विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणूनही त्यांनी काम केलंय. विद्यार्थी संघटनेच्या एका समारंभासाठी त्यांनी maharashtraचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये sharad pawar यांनी केलेल्या भाषणावर यशवंतराव चव्हाण प्रभावित झाले. भाषणाने प्रभावित झालेल्या यशवंतरावांनी कार्यक्रम संपल्यानंतर sharad पवारांची चौकशी केली आणि व्यापक क्षेत्रामध्ये काम करीत राहण्याचा सल्ला दिलेला होता. त्यानंतर एकदा baramatiला आले असताना यशवंतरावांनी sharad pawar यांच्या आईकडे शरदला माझ्याकडे सोपवा अशी मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी sharad पवारांना मुंबईमध्ये बोलावून घेतलं आणि sharad पवारांनी यशवंतरावांसोबत काम करायला सुरुवात केली. यशवंतराव चव्हाण यांनी sharad पवारांना युवक काँग्रेसची जबाबदारी दिली. अवघ्या चोवीसाव्या वर्षी sharad pawar हे युवक काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सदुसष्टला त्यांना काँग्रेस पक्षाने पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट दिलं होतं.
यावेळी काँग्रेसचं निवडणूक चिन्ह बैलजोडी हे होतं. शरद पवारांनी baramati मतदारसंघातून पहिला विजय मिळवला होता. त्यानंतर काँग्रेसचं निवडणूक चिन्ह हे बदलण्यात आलं आणि दुसऱ्यांदा पवारांना मिळालेलं निवडणूक चिन्ह हे गाय वासरू होतं. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळामध्ये याच चिन्हावर काँग्रेसच्या उमेदवारांनी निवडणूक लढवली. यानंतर शरद पवारांनी एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अशी दोन वेळा निवडणूक जिंकली होती. त्यानंतर तिसऱ्यांदा शरद पवारांना मिळालेलं चिन्ह होतं चरखा. पुढे अनेक राजकीय घडामोडी घडल्या, ज्यामध्ये इंदिरा गांधी या राजकारणामध्ये आल्यावर काँग्रेसचं विभाजन झालं. इंदिरा गांधीनिष्ठ आणि काँग्रेस पक्षनिष्ठ असे दोन गट तयार झाले. याचा परिणाम म्हणून एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये देवराज उर्स यांनी काँग्रेस यूची स्थापना केली, ज्याला महाराष्ट्रातून यशवंतराव चव्हाण यांच्यासह शरद पवारांनी पाठिंबा दिला. या पक्षाला निवडणूक आयोगाने चरखा हे चिन्ह दिलं होतं. शरद पवारांनी एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशीची विधानसभा निवडणूक चरखा याच चिन्हावर जिंकली होती. ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष झाले. त्यानंतर या पक्षाचं नामकरण इंडियन काँग्रेस सोशालिस्ट असं करण्यात आलं. त्यानंतर शरद पवार चौथ्या चिन्हावर लढले, ते म्हणजे हाताचा पंजा. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत पंजा याच चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली, पण पुढे त्यांचं पक्षातून निलंबन करण्यात आलं. त्यानंतर दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. यावेळी निवडणूक चिन्ह मिळालं ते घड्याळ. तेव्हापासून ते आत्तापर्यंत याच पक्ष आणि चिन्हावर आपलं राजकारण त्यांनी सुरू ठेवलं. मात्र जुलै दोन हजार तेवीस मध्ये ajit pawar यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं. या फुटीनंतर ajit pawar गट आणि sharad pawar गट असे दोन गट पडले. दोन्ही गटाकडून पक्ष आणि चिन्हासाठी निवडणूक आयोगामध्ये धाव घेतली गेली. अखेर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला त्यावर निकाल देण्यात आला, ज्यामध्ये निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचं असल्याचं मान्य केलं, तर शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलेलं आहे. शरद पवारांनी आत्तापर्यंत अनेकदा पक्ष स्थापन केले आणि नवीन चिन्ह घेऊन निवडणूक देखील लढवलेली आहे. तो काळ त्यांच्या उमेदीचा होता. वय शरद पवारांच्या बाजूनं होतं. आता देखील त्यांच्यातली इच्छाशक्ती मोठी आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांचं फिरणं, त्यांचा प्रवास आणि कामाचा व्याप बघता तो एखाद्या तरुण नेत्याला लाजवेल असा आहे. उमेदीच्या काळातले शरद पवार आणि आजचे त्र्याऐंशीव्या वर्षातले शरद पवार याच्यात खूप फरक आहे. पक्ष नवीन आहे, चिन्ह नवीन आहे, त्यामध्ये अनेक मातब्बर सोबती विरोधी गटात सामील झाल्यानं पवारांची ताकद नाही म्हटलं तरी दुभंगलेलीच आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तरुणाईला सोबत घेऊन लढण्याचा चंग बांधलेल्या शरद पवारांना जनता कशी साथ देते हे निवडणुकीच्या निकालातून कळेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.